नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की यावर्षी मार्चमध्ये अशा कोणत्या राशी आहेत की त्यांच्या कुंडलीमध्ये विवाह होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्हाला ठाऊक आहे की लग्न हा आपल्या आयुष्यातील अत्यंत नाजूक आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. आपले लग्न वेळेवर व्हावे, आपल्याला सुयोग्य जोडीदार मिळावा असे सर्वांनाच वाटते. पण असे असले तरी ही वाटते तितकी सोपी गोष्ट नाही. अनेक वेळा भरपूर प्रयत्न करूनही अनेकांचे विवाह ठरण्यात अनंत अडचणी येतात. बहुतेक वेळा याला आपल्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती जबाबदार असते. जर कुंडलीतील ग्रहांची स्थिती अनुकूल नसेल तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी लग्न जुळणे कठीण होऊन जाते. मात्र आता अशा काही दोन राशी आहेत की त्यांच्या कुंडलीत जबरदस्त अशी विवाहास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे येत्या मार्च महिन्यात या राशीच्या लोकांच्या लग्नाचा भार उडणार म्हणजे उडणारच. आम्ही तुम्हाला या दोन राशी सांगणार आहोत, त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, तुमची रास कोणती ते कमेंट करून नक्कीच सांगा. त्यापूर्वी आपण हे सुद्धा जाणून घेणार आहोत की लग्न पुढे मागे होण्यास कोणते ग्रह जबाबदार असतात आणि त्यासाठी काय करावे. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण त्याची कारणं जाणून घेऊया. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की लग्नाशी संबंधित समस्यांसाठी ग्रह जबाबदार आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? पूर्वीच्या काळी लग्ने सोपी होती. मुलगा आणि मुलगी लग्नायोग्य वयात येताच कुटुंबातील वडीलधाऱ्यांनी वधू किंवा वर शोधण्यात सुरुवात करायची आणि साधारणपणे लहान वयातच विवाह सोहळा हा पार पडायचा. दिल्लीमधील सर्वोत्कृष्ट ज्योतिषांच्या मते विवाह हा आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. मुलामुलींमधून नवरा बायको बनण्याचा प्रवास आपल्या जीवनाला प्रत्येक पैलूमध्ये पूर्णत्व देतो. मग ती जबाबदारी असो, प्रेम असो, काळजी असो की मुलं असो. योग्य जोडीदार शोधण्यात आपल्याला अनेकदा अडचणी येतात.
आपल्यापैकी काहींना तर परिपूर्ण जुळणी शोधण्यासाठी अनेक वर्ष लागतात आणि शेवटी लग्नाला विलंब होतो. ग्रह आणि त्यांची स्थिती विवाहामध्ये कशा प्रकारे अडथळे निर्माण करतात ते आत्ता पाहू. पूर्वी लग्न करणे सहज सोपे होते. वडिलांनी सहसा लहान वयातच मुली आणि मुलांचे लग्न करण्याचा निर्णय घेतला की ही बाब सोपी असायची. आपल्यापैकी बहुतेकांसाठी विवाह हा जन्म आणि मृत्यूप्रमाणेच नैसर्गिक मार्ग आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक नऊ ग्रह कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या विवाहासाठी जबाबदार आहेत. ते यशस्वी असो किंवा समस्याप्रधान असो. काही प्रकरणामध्ये आपण पाहू शकतो की खूप चांगले दिसणारे, सुशिक्षित, सुस्थापित मूळ लोक देखील लग्नाशी संबंधित समस्यांना तोंड देताना आढळतात. एकतर त्यांना लग्नानंतर विभक्त होण्याचा सामना करावा लागतो किंवा त्यांना जीवनसाथी शोधण्यात अत्यंत अडथळ्यांचा देखील सामना करावा लागतो. काही प्रकरणांमध्ये सर्व काही अंतिम झाल्यानंतरसुद्धा लग्न पुढे ढकलले जाते. लोकांना असे वाटते की हे केवळ अपघात आहेत, परंतु प्रत्यक्षात नऊ ग्रहांपैकी कोणतेही ग्रह त्यांची स्थिती या अशुभ प्रभावास जबाबदार असतात. सातवे घर म्हणजे लग्नाचे घर. ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या वरील सर्व समस्या आपल्या जन्मतक्त्यातील अशुभ ग्रह किंवा त्यांच्या स्थानांद्वारे तयार केल्या आहेत. आपल्या कुंडलीमध्ये लग्नात दुसरे, आठवे आणि बारावे घर हे खूप महत्त्वाची भूमिका बजावते. उशिरा विवाह किंवा उशिरा विवाह होण्यात शनी, राहू, केतू, मंगळ आणि सूर्य ह्यांचे नियंत्रण असते. शनी आणि राहू यामध्ये मुख्य भूमिका निभावतात, तर सूर्य हा आपण आपल्या कुंडलीमध्ये दुय्यम घटक मानू शकतो. कुंडलीमध्ये शनी सातव्या घराचा स्वामी असेल किंवा सातव्या भावात असेल तर त्याचा विवाहावर खूप मोठा नपा नकारात्मक प्रभाव पडतो. मूळ लोक लग्नासाठी इच्छुक नसतात किंवा वयाच्या उशिरापर्यंत त्यांची इच्छा दिसून येते. शनी अशी परिस्थिती निर्माण करतो जिथे रहिवाशांना लग्नाचे महत्त्व कळण्यापूर्वी कुटुंब, करिअर, आर्थिक, शारीरिक इत्यादी प्रत्येक आघाडीवर अनेक आव्हाने आणि संकटांना सामोरे जावे लागते.
लग्न किंवा असेंडंट हा आत्मा आणि पृथ्वीवरील त्याचे नवीन जीवन ह्यांच्यातील संपर्काचा पहिला क्षण आहे. एखाद्याच्या जन्माच्या वेळी पूर्व क्षितिजावर उगवलेल्या चिन्हाची आणि नक्षत्राची पदवी म्हणजे लग्न. लग्न अत्यंत विरुद्ध किंवा पश्चिम क्षितिज हे सातवे घर आहे. ज्योतिषशास्त्रीय नियम आणि नैसर्गिक नियमांनुसार सूर्य पूर्व क्षितिजावर बलवान आहे, तर सूर्याची शक्ती ही पश्चिम क्षितिजावर सर्वात कमी आहे, कारण तो पश्चिमेला मावळतो. जर सूर्य सातव्या घराचा स्वामी असेल किंवा फक्त सातव्या घरात स्थित असेल तर तो उशिरा विवाहासाठी जबाबदार असेल किंवा तो रहिवासी खूप निवडक बनू शकतो. परंतु एकटा सूर्य पुरेसा शक्तिशाली नाही. जर शनी किंवा मंगळाचा अपायकारक प्रभाव सूर्यासोबत जोडला गेला तर अशा व्यक्तींचे विवाह उशिरा होऊ शकतात. येथे काही ज्योतिषीय तथ्ये आणि परिस्थितीसुद्धा आहे ज्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात. अशा प्रकारे एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर मंगळ सातव्या भावात असेल तर तो लग्न जुळण्यामध्ये वारंवार समस्या निर्माण करतो. त्याचप्रमाणे जर मंगळ एक म दुसरा, चौथा, सातवा, आठवा आणि बावा बाराव्या भावामध्ये प्रतिगामी स्थानात असेल तर अशा व्यक्तींच्या लग्नाला देखील विलंब नक्कीच होतो. त्याचप्रमाणे राहू किंवा केतू सातव्या भावामध्ये स्थित असल्यास बहु क बहुतेक वेळा विवाह निश्चित झाल्यानंतर सुद्धा रद्द होण्याची शक्यता असते. अशा प्रकरणामध्ये मूळचे स्वतःचे नातेवाईक किंवा शेजाऱ्यांकडून लग्न जुळण्यामध्ये विलंब होऊ शकतो. सातव्या भावात जे लग्नाचे घर आहे किंवा आठव्या भावात जे वैवाहिक संवादाचे घर आहे, शनीची प्रतिगामी गती विवाहास अत्यंत विलंब करण्यास कारणीभूत ठरू शकतो. सातव्या किंवा आठव्या घरात सूर्य आणि शनी एकत्र आल्याससुद्धा त्या व्यक्तीच्या सोबतसुद्धा असेच घडते. त्याचप्रमाणे दुसरे, सातवे आणि अकरावे घर हे परिपूर्ण विवाहासाठी जबाबदार आहेत. जर दुसऱ्या घराचा स्वामी प्रतिगामी स्थितीत असेल आणि वंशबिंदू असेल तर त्यामुळे सुद्धा व्यक्तीच्या विवाहास विलंब होतो. जर सातव्या घराचा स्वामी आठव्या किंवा बाराव्या घरात असेल तर अशा व्यक्तींना सुद्धा जोडीदार शोधण्यामध्ये अडचणी येतात.
चौथ्या घराचा स्वामी अशक्त आणि प्रतिगामी शनी किंवा राहू केतूचा संयोग त्याच ठिकाणी स्थित असल्यास विवाह निश्चित झाल्यानंतर पुढे ढकलण्याची दाट शक्यता असते. तुमच्या घराच्या वास्तूचा नकारात्मक परिणामसुद्धा असाच होऊ शकतो. त्यामुळे वरील सर्व परिस्थितींचा विचार केल्यानंतर आम्हाला आमच्या डी नऊ या चार्टचे विश्लेषण करणे देखील आवश्यक आहे. जर दुसऱ्या, सातव्या आणि अकराव्या घरातील स्वामींची स्थिती कमकुवत असेल तर अशा लोकांनासुद्धा त्यांच्या लग्नामध्ये विविध अडचणी आणि अडथळे येण्याची दाट शक्यता असते. विवाह होण्यात अडचण येत असेल, तुम्हाला विवाह लवकर व्हावा असे वाटत असेल तर हे उपाय अवश्य करून पहा. विवाहासाठी माता पार्वतीची पूजा खूप फलदायी आहे. योग्य वर मिळवण्यासाठी खालील मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा. कात्यायनी महामाये महायोगिन यधीश्वर नंदोपसुत दाव पती नमः. जर एखाद्या तरुणाला लवकर लग्नासाठी देवीची साधना करायची असेल तर त्याने खाली दिलेल्या मंत्राचा पूर्ण भक्तीने आणि विश्वासाने जप करावा. <clears throat> पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणी तारिणी दुर्ग संसार सागरस्य कुलोद्धवा. त्याचप्रमाणे अविवाहित तरुणांनी इच्छित पत्नी मिळवण्यासाठी शिवचाळीसाचा पाठ अवश्य करावा. पुढील उपाय म्हणजेच विवाहित तरुण तरुणींनी प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालून स्नान करावे. तसेच जेवणामध्ये केशर वापरल्याने सुद्धा लग्न होण्याची शक्यता निर्माण होते. पुढील उपाय म्हणजे जर एखाद्या तरुण किंवा तरुणीच्या लग्नामध्ये अडथळा येत असेल आणि लग्न लवकर होण्यासाठी प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची किमान एकशे आठ प्रदक्षिणा केली पाहिजे. शक्य असल्यास वटवृक्ष, पिंपळ आणि केळीच्या झाडांना पाणी देऊन त्यांचे आशीर्वाद नक्की घ्यावेत. आणि आता वेळ आलेली आहे त्या दोन भाग्यवान राशींची नावे जाणून घेण्याची. मित्रांनो, या दोन राशी म्हणजे वृषभ.